हां, खेळ समजला का? बा बाणाचं जिकडे तोंड आहे तिकडं कमरेवर हात ठेवून उडी मारायची. रेडी का? सगळ्यांचा आवाज नाही आला पाहिजे. रेडी का? One two three start. आता आदित्य मारते अगोदर. बघा आता बाणाचं तोंड कुणकडे. शबास, व्हेरी गुड. शबास, व्हेरी गुड. छान. शबास, व्हेरी गुड. शबास, व्हेरी क्लॅप करा सगळे. शबास, शबास, छान. शबास, क्लॅपिंग करा. व्हेरी गुड, छान. हां, चल आणखीन कोण मारतंय? हां, तोंड कुठे आहे अगोदर? बाणाचं तोंड बघ. हां, शबास, व्हेरी गुड. चुकलं. बाणाचं तोंड बघ अगोदर कुठं आहे ते. हां हां, मार. चुकून नाही चुकलं, पहिल्यापासून मार. हां, शबास, व्हेरी गुड. चुकल्याशिवाय येत नसतं, चुकून द्यायचं. हां, शबास, व्हेरी गुड. क्लॅप करा. बरोबर असेल त्यावेळेस क्लॅप क्लॅपिंग करा. शबास, व्हेरी गुड. छान, व्हेरी गुड. शबास, छान, व्हेरी गुड. क्लॅपचा आवाज येत नाही. छान, व्हेरी गुड. क्लॅपिंग करा. व्हेरी गुड, छान छान. आणखीन कोण? हां, चल आता माधुरी मारते. हां, छान. शबास, व्हेरी गुड. छान. क्लॅप करा. बरोबर ज्यावेळेस उडी मारते त्यावेळेस क्लॅपिंग करा. हां, छान छान, व्हेरी गुड. हां, चल मार. शबास, छान. क्लॅपिंग करा. सगळ्या उड्या बरोबर मारल्या. चला अन्विका. शबास, क्लॅपिंग करा जावा बरोबर असल्यानंतर. हां, छान. इकडे इकडे बाणाचं तोंड इकडं. शबास, व्हेरी गुड. हां, छान. बाणाचं तोंड बघ अन्विका. हां, मार उडी. हां, शबास, नीट नीट उडी मार. बाणाचं तोंड बघ कुठं आहे ते. हां, मार उडी तशी. शबास, चुकून द्या चुकलं तर. हां, बघ त्याचं तोंड कुठं कुठं आहे. तुझं तोंड इकडं झाला पाहिजे बाणाकडं. हां, मार अशी उडी माझ्याकडं तोंड करून. मार उडी अशी. हां, शाबास, व्हेरी गुड. चला, आणखीन कोण मारतंय? हां, चल क्षितिजा. शाबास, व्हेरी गुड. छान. बरोबर असेल त्यावेळेस क्लॅपिंग करा जावा. छान छान. व्हेरी गुड, छान. क्लॅपिंग करा. छान, सगळ्या उड्या बरोबर मारल्या. हा, समजला का खेळ?